नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं Dipali world and lifestyle मध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे आता बघा 10 वाजलेले आणि अजून जे आहे तर घरातले कामं जे आहे तर थोडेफार बाकी आहेत आणि थोडेफार झालेले आहेत. आणि विराज पण स्कूलमध्ये गेला आणि विदित त्याच्या पप्पांसोबत खेळतोय बाहेर कंपाऊंडमध्ये. तर चला अजून आता भाजी वगैरे जे आहे तर बाकी आहे, कारण की सेकंड शिफ्ट चालू आहे, त्याच्यामुळे टिफिनसाठी पण करावंच लागतं सगळं काही. तर मग त्याच्यासाठी जे आहे तर मी थोडीशीच सकाळी जे आहे विराजपुरतीच भाजी वगैरे करून दिली. आणि आता जे आहे तर आमच्यासाठी सगळ्यांसाठी जे आहे तर पातळ भाजी करायची आहे. तर आता विचार करते कशाची करावं काय. आता उन्हाळा पण लागला आहे ना, तर भाजी वगैरे आहे ना तर जास्त असं म्हणजे खावटत नाही, असं कोरड्या कोरड्याच भाज्या खावं वाटतात, पातळ भाजी अजिबात आवडत नाही. आणि जास्त करून तर आपण पाणीच पितो, त्याच्यामुळे भूक पण जास्त लागत नाही. तर तरी पण आता करावं तर लागणारच आहे. तर आता विचार करते आणि मग त्यानंतर थोड्या वेळाने जे आहे तर आज संध्याकाळी जे आहे तर मम्मीच्या कॉलनीमध्ये जे आहे तर शेजारी काकू राहतात, तर त्यांच्या पण मुलाची जे आहे तर हळदीचा प्रोग्राम आहे. लग्न जे आहे तर उद्या आहे, पण विराजची एक्झाम असल्यामुळे जे आहे तर मला काही जाता नाही येणार, कारण ते लग्न दुपारचं आहे आणि दुपारचे विराज जो आहे तर 12:30ला स्कूलवरून येतो, म्हणजे त्याची एक्झाम 11 11:30पर्यंत असते. तर मग ते थोडंसं लवकर निघणार तर जाता तर काही येणार नाही. तर म्हटलं चला संध्याकाळी जे आहे तर आता हळदीला वगैरे पण जाऊन येऊ. तर जमलं जर मला तर मी विराज आणि विदित जे आहे तर संध्याकाळी तिकडे जाणार आहे हळदीच्या प्रोग्रामसाठी. तर मग जो आहे तर आजचा व्लॉग जो आहे तर ते खूप छान आणि मस्त असणार आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. तर आता पटापट जे आहे तर घरातले कामं वगैरे आवरून घेते आणि त्यानंतर पुढचा व्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते.
तर इथे जे आहे तर मी मस्त अशी सोयाबीनची जी आहे तर मसाला भाजी बनवत होती. तर त्यासाठी कांदा जो आहे तर ते 3 कांदे मस्तपैकी असे परतून घेतलेले होते सोनेरी रंग येईपर्यंत. त्याच्यानंतर कोथिंबीर, टोमॅटो, अद्रक आणि एक लसणाची कांडी जी असते तर म्हणजे पाकळ्या तर त्या त्याच्यामध्ये टाकून घेतल्या आहेत. आणि त्याला जे आहे तर आता तव्यावर मस्तपैकी जे आहे तर परतून घेणार आहे. आणि थोडंसं तेल जे आहे तर त्याला ते जे टाकलेलं होतं मी शिजण्यासाठी परतण्यासाठी, तर त्याला मस्तपैकी आपल्याला जे आहे तर टोमॅटो गळेपर्यंत जे आहे तर ते परतून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर त्याला आपल्याला बारीक होऊ द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून टोमॅटो व्यवस्थित पद्धतीने गळून जातील. तर हीच ग्रेव्ही बनवून जे आहे तर तुम्ही 2-3 प्रकारच्या भाज्या देखील बनवू शकता. काजू मसाला असेल किंवा मग त्यानंतर पनीर मसाला, तर त्यामध्ये देखील अशाच पद्धतीचं जी ग्रेव्ही आहे तर ती असते. तर मी जे आहे तर इथे सगळं काही व्यवस्थित करून घेतलं आहे. टोमॅटो पण शिजलेला आहे आणि त्यानंतर मिक्सर जारमध्ये काढून घेतला आणि त्याची प्युरी बनवून घेतली आणि त्यानंतर लगेच इथं फोडणी द्यायला घेतलेली आहे. तर फोडणी देण्यासाठी त्या सगळ्यात अगोदर जिरे जे आहेत तर ते कढईमध्ये टाकून घेतले आणि त्यानंतर जी प्युरी आहे आपली तर ती प्युरी देखील त्याच्यामध्ये टाकून घेतली आहे. माझं तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, कारण की मला तर्री पाहिजे होती, त्यासाठी तेलाचा वापर थोडंसं जास्त केलेला होता मी. तर त्यानंतर त्याच्यामध्ये तेल वगैरे सुटलं, त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट आणि त्यानंतर एव्हरेस्टचा मीठ मसाला जो असतो तर तो टाकून घेणार आहे मी. तर एव्हरेस्टच्या मीठ मसाल्याने देखील आहे ना तर कुठल्याही भाजीला आहे ना तर खूप छान अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर थोडं सांबारी मसाला आणि हळदी पावडर जे आहे तर ती टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ग्रेव्हीमध्ये मीठ देखील जे आहे तर ते टाकून घेतलेलं आहे आणि त्याला आता मस्तपैकी जे आहे तर मिक्स करून घेणार आहे मी. आणि मिक्स करून झाल्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये आपण सोयाबीनचे जे चंक्स असतात ते टाकून घेणार आहे. तर मी पाणी पाणी बॉईल केलं होतं, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये 15 मिनटं जे आहे तर सोयाबीन जे आहे तर ते चंक्स भिजू घातलेले होते. आणि त्यानंतर त्यातलं जे सगळं पाणी आहे तर ते अगोदर काढून घेतलेलं होतं. आणि इथे ग्रेव्ही जी आहे तर माझी थोडीशी आहे ना तर मी त्याला परतू देणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याला मस्त अशी तर्री सुटेल. आणि तर्री सुटल्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये जे आहे तर मी आता सोयाबीनचे जे चंक्स आहेत तर ते टाकून घेणार आहे. तर मी ते बारीक बारीक सोया चंक्स जे आहेत तर ती वापरतीये. तर सोया चंक्स वगैरे टाकून घेतले तर तुमच्या पद्धतीने तुम्ही प्रमाण जे आहे तर ते ठरवायचं आहे की पातळ ठेवायची का घट्ट ठेवायची. आणि अशा पद्धतीने माझी भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे.
कुठं आला, कुठं आला विधू? नाही विधू केव्हाच लगे बाय बाय करू लागला, कपडे घालून bye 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 bye. त्याला माहिती होतं कुठंतरी घेऊन चालली म्हणून. तू घेतला का मोबाईल आल्याबरोबर? हा,
चष्मा तुटल.
त्याच्याच काय मागे लागतो तू?
चष्मा तुटल माझा बाळा.
विदू.
चष्मा तुटल माझा.
विदू.
विदुबाई, विदुबाई.
तर 2:45 वाजलेत बघा. आणि आत्ताच्या आहे तर मम्मीने मस्तपैकी पोहे वगैरे केलेले होते. तशी तर भूक नव्हती पण गरम गरम पोहे केले होते तर मस्तपैकी खाऊन घेतले. आणि विदितला पण ती तिकडे खाऊ घालते आता पोहे. विदित विदित काय करतोय ना, तिथं वरती जाऊन बसू लागले केव्हाच, त्याच्यामुळे ती तिथंच जाऊन बसलेली त्याच्यासमोर. तो डायरेक्ट असं वरच्या याच्यावर टीव्ही जवळच बसू लागलाय. ए विदित, का बरं परेशान करतोय? हा, हा, हा.
हे बघ, हे बघ.
आईला का बरं परेशान करतोय तू? हा,
चला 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 एक.
तोय ना इतकं परेशान करतोय ना केव्हाच तिथं जाऊन बसतोय, लक्ष द्यावं लागतंय त्याच्याकडे.
चला चला.
मी मस्तपैकी आता पडले होते, थोडा वेळ आराम करू म्हटलं, कारण 4 वाजता जे आहे तर तुम्हाला सांगितलंच होतं की हळदीला जे जायचंच आहे मला, तर 4 वाजता जे आहे तर बांगड्या भरण्यासाठी जायचं आहे खाली आणि 6:30ची हळद आहे. तर मग आता थोडा वेळ आराम वगैरे करतो आम्ही. आणि पप्पा पण गेलेत आता किराणा आणायला, येताना आईस्क्रीम वगैरे बरंच काही काही सांगितलेलं आहे. तर ते आल्यावर जे आहे तर आता मस्तपैकी आईस्क्रीम पण एन्जॉय करू.
तर थोड्या वेळ मी जे आहे तर परत पुढचा व्लॉग मी कंटिन्यू करते.
4 वाजता जिथे लग्न आहे तर तिथं बांगड्या भरांचा जो कार्यक्रम असतो तर तो हळदीच्या दिवशीच होतो. तर त्या कार्यक्रमासाठी बांगड्या घेण्यासाठी मी आणि आई जे आहे तर ते इथे आलेलो होतो. तर भरपूर अशी गर्दी होती आणि खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या ज्या आहेत तर त्यांनी आणलेल्या होत्या. तर मी कंटिन्यू काही बांगड्या वगैरे घालत नाही, त्यामुळे मी हातात काही भरून घेतल्या नव्हत्या. आणि हेच ते जे घर आहे जिथे लग्न वगैरे आहे तर मस्तपैकी कुरिया सदामंगलम वगैरे जे आहे तर सगळं काही शेणाई वगैरे जे आहे तर ते भिंतीवर त्यांनी मस्तपैकी काढून घेतली होती पेंटिंग. आणि आई जे आहे तर इथे बांगड्या वगैरे आहे तर ती भरून घेते. तर मी नुसते तीन तीनच बांगड्या ज्या आहेत तर त्या घेतलेल्या होत्या. आणि लग्नाचा समारंभ भरला म्हटलं ना की खूप छान असं वाटतं. तर गल्लीमध्येच असं एकदम छान आणि प्रसन्न वातावरण जे आहे तर ते झालेलं होतं. तर मला विराजचा एक्झाम असल्यामुळे जे आहे तर मला काही लग्नाला जायचं नव्हतं, त्यासाठी मी हळदीचाच प्रोग्राम जो आहे तर तो अटेंड केलेला होता.
तर 6:30 वाजलेत बघा ना, आत्ता जे आहे तर बांगड्या वगैरे जे आहे तर ते भरून आले. मी काही जास्त बांगड्या वगैरे घालत नाही, त्याच्यामुळं तीन तीन बांगड्या ज्या आहेत तर ती घेऊन आलेली होती. आणि आई इकडे पप्पांसाठी चहा ठेवते आता. तर आता रेडी होते पटकन, कारण हळदीसाठी जायचं आहे. तर रेडी वगैरे झाले की त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते.
आणि संध्याकाळच्या वेळेस जे आहे तर हळदीच्या प्रोग्रामला सुरुवात झाली. तर सगळ्यात अगोदर जे देवकी आणि देवका असतात तर ते नवरदेवाला 5 वेळेस जे आहे तर अशा पद्धतीने हळद वगैरे जे आहे तर ती लावून घेत असतात. तर त्यांची इथे जे देवका आणि देवकी होती तर त्यांनी देखील अशा पद्धतीने जे आहे तर हळद वगैरे जे आहे तर नवरदेवाला लावून घेतली होती. आणि त्यानंतर जे आहे तर प्रत्येकाच्याच लग्नामध्ये जे आहे तर इथं हळदीचं डेकोरेशन खूप छान केलेलं असतं. तर हळद होती आणि त्यावर नवरदेव नवरी दोघांचं नाव वगैरे जे आहे तर ते लिहिलेलं होतं कुंकाने. आणि अशा पद्धतीने जे आहे तर कळस पाणी वगैरे 5 जणी जे आहे तर नवरदेवाच्या अंगावर टाकून घेत आहेत. आणि त्यानंतर जे आहे तर कळस पाणी वगैरे झालं आणि 2 ते 3 वेळेस जे आहे तर नवरदेवाला उठबस करावी लागते आणि मग सगळेजण मिळून जे आहे तर पाणी वगैरे टाकत असतात. तर अशा पद्धतीने जे आहे तर त्यांचं जे कळस पाण्याचं वगैरे जे काही आहे तर हळदीचा प्रोग्राम जे झाला. आणि नंतर जे आहे तर व्हिडिओ शूट चालू होतं, त्यासाठी ते पाणी वगैरे टाकत होते, पण पाणी खूप थंड होतं त्यामुळे त्यांनी काही जास्त टाकलं नाही, कारण त्याला थंडी वगैरे वाजून आली असती. आणि त्यानंतर जे आहे तर आई आणि ते हळद लावण्यासाठी वरती गेले. मी काही गेले नाही कारण विराजमध्येच विदितमध्येच रडायला लागला, त्यामुळे आईला म्हटलं की तूच जा. आणि मग आईचीच जी शूटिंग आहे तर ती तुमच्यासोबत शेअर केली आहे. आणि हळदीचं डेकोरेशन सुद्धा अगदी साधं आणि सिंपल होतं, पण खूप छान असं डेकोरेशन झालेलं होतं. तर हळदीचा प्रोग्राम असा व्यवस्थित पद्धतीने पूर्ण झाला.
तुम्ही बघू शकता आता 10:45 वाजलेत आणि आता जे आहे तर हळदीवरून घरी आलेली मी. हो, काय झालं रडायला? विदितला पण झोप आली आता.
तर जेवण वगैरे झाले आणि उद्याचं लग्न आहे ते, पण मला जे आहे तर विराजची एक्झाम सुरू आहे, त्याच्यामुळे लग्नाला काही जाता नाही येणार आहे. तर म्हटलं चला हळदीलाच भेट देऊन आलेली मी. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथे संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील
तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.